बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत Shivsena ek vaadalला पोहोचवावं, जेणेकरून शिवसेनेच्या अनुषंगाने बातम्या असतील, माहितीपट असेल, हे सारं पोहोचवण्यासाठी आहे. असं पोहोचवण्यासाठी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या यूट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी सबस्क्राईब जरूर करा, एवढीच तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. काल लोकमत वृत्तसमूहाचा एक लेख माझ्या पाहण्यामध्ये आला, अतिशय सुंदर लेख. खरं तर लोकमत वृत्तसमूहाचे, त्या वृत्तपत्राचे मला आभार मानायचे, कारण आत्ताच्या ह्या अशा विकाऊ मीडियाच्या जमान्यामध्ये मीडियाला खरं तर लोकशाहीचा स्तंभ म्हटला जातो, चौथा स्तंभ म्हटला जातो. हा स्तंभ आता खरंच स्तंभ राहिला आहे का, हा एक मोठा संशोधनाचा विषय असेल, पण तरीही अशा ह्या विकाऊ मीडियाच्या जमान्यामध्ये अशी काही वृत्तपत्र आहेत, त्यात लोकसत्ता असेल, हे लोकमत असेल, मला काही विशिष्टच फक्त वृत्तपत्रांची ते नावं समोर येतात, नाहीतर विकलेले खूप सारे आहेत. मला खरं तर लोकमत वृत्तसमूहाचे खरं तर आभार मानायचे. काल जो लेख त्यांनी प्रसिद्ध केला त्याचं शीर्षक होतं, टायटल होतं कोटीच्या कोटी उड्डाणे, आणि ही उड्डाणे होती मंत्र्यांची, कोटीच्या कोटी उड्डाणे. खरं तर ते जेव्हा आकडे पाहिले, आकडे येते की काय अशी परिस्थिती झाली. मी कालचा ज्यावेळेस हा लेख वाचला, या लेखातला काही माहितीपट मी तुम्हा सर्वांच्या समोर अगदी थोडक्यात ठेवायचा प्रयत्न करतो. आणि नवल वाटतं, याच्यातली काही कोटींचे आकडे ज्यावेळेस मी पाहतो तुम्हाला नवल वाटेल, अरे अच्छा, ह्या मंत्र्याकडे फक्त एवढीच संपत्ती आहे की काय, एवढीच असं वाटेल तुम्हाला. कारण विचार करा, जेवढी यांनी संपत्ती दाखवली ना, बरं ही दाखवलेली संपत्ती ही ॲफिडेव्हिटमध्ये आहे, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला ज्यावेळेस ॲफिडेव्हिट ते प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं, ज्यावेळेस तुम्ही निवडणुका लढवता त्यावेळेसच्या त्या ॲफिडेव्हिटमध्ये जेवढी संपत्ती दाखवली जाते तीच ही संपत्ती आहे, कारण इतर संपत्तीचा शोध आपण नाही घेऊ शकत. एवढ्या त्या कुठल्या कुठल्या खाचा खोचांमध्ये काय काय असेल आपण नाही जाऊन पाहू शकत तेवढं, आणि तेवढं आपल्याला करायचं देखील नाही. पण दाखवलेली संपत्ती खऱ्या अर्थाने तुम्ही जर पाहाल, ही कोटीच्या कोटी उड्डाणे मी याला उलट्या अर्थाने घेतोय. फक्त एवढीच संपत्ती, एवढ्या किमतीचे तर तुमचे दिवसाला बॅनर लागतात. अतिशय जबाबदारीने बोलतोय, एवढ्या किमतीचे दिवसाला बॅनर लागतात. येथल्या कित्येक मंत्र्यांच्या मग त्याच्या विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन पाहाल तर एक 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 जो बॅनर असतो, हा भला मोठा बॅनर, या बॅनरला लावायचे खर्च काही कमी असतील. त्यानंतर त्या बॅनरची भाडी असतात, भाडी किती भरतात किती नाही हा एक वेगळा विषय राहिला, संपूर्ण वेगळा विषय. महापालिकांना किती भाडी दिली जातात, बसेसवर चिटकवलेल्या जाहिरातींची किती भाडी दिली जातात ते नाही माहिती मला.
पण हा खर्च, हा जी यांची जी संपत्ती आहे तेवढ्याचे दिवसाला तेवढ्या कोटींचे बॅनर लागतात. आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो बघा. सगळ्यात पहिलं नाव आहे, यांची कोटीच्या कोटी उड्डाणे, 2019ची आकडेवारी, 2024ची आकडेवारी. एक सर्वसाधारण रिक्षा चालक, एक टेम्पो चालक, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झालेले एकनाथ शिंदे यांची संपत्ती पहा, 7 कोटी 82 लाख 2019 साली आणि 24 साली झाली आहे 13 लाख, 13 कोटी, म्हणजे जवळपास 5 एक कोटींची वाढ झाली. या 5 एक कोटींची वाढ होण्यामध्ये असे कोणते उद्योग झाले 5 वर्षामध्ये, कुठले बिझनेस झाले माहिती नाही, पण इथे हे झालेले असणार. कारण याचं कारण तुम्हाला सांगतो, हे 5 कोटी जे वाढलेले आहेत याचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आपल्याला कारण द्यावं लागतं. त्यासाठी ही मोजून मापून टाकलेली आकडेवारी आहे. मोजून मापून म्हणजे 100 वेळा जरी विचारलं तरी तुम्हाला ते 100 स्रोत सांगता येतील, इतकी मोजून मापून टाकलेली ही आकडेवारी असते. याच्यात कुठेही घोळ झालेला नसतो, कारण ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर टाकायची असते. यात कोण चुका करेल, बाकी सगळं आपलं वेगळ्या मार्गाने चालू असतं. आता पुढचं नाव सांगतो, देवेंद्र फडणवीस, 8 कोटी 9 लाख 2019ची आकडेवारी आणि 24मध्ये 12 कोटी 6 लाख. म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे फक्त 12 कोटी 6 लाखांची प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे. तुमचा विश्वास बसतोय? माझा तर बसला, तुमचा बसतोय का याच्यावर एकदा विचार करा. एकनाथ शिंदेकडे 13 कोटीची सध्याला प्रॉपर्टी आहे फक्त आणि देवेंद्र फडणवीसांकडे 12 कोटी 6 लाखाची 60 लाखाची प्रॉपर्टी आहे. कोण विश्वास ठेवेल? अजित पवार 2019 साली 71 कोटीची प्रॉपर्टी, 2024 साली 103 कोटीची प्रॉपर्टी. वाह रे माझ्या पठ्ठ्या, बापरे. राधाकृष्ण विखे पाटील 24 कोटींची प्रॉपर्टी आता 34 कोटींची झालेली आहे. असं तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांची 194 कोटींची प्रॉपर्टी आता 218 कोटींची झाली. तानाजी सावंत 218 कोटींची प्रॉपर्टी, बापरे. तुम्हाला एका मंत्र्याचं नाव सांगतो, आदिती तटकरे, 39 लाखांचीच प्रॉपर्टी फक्त 2019ला आणि आता झालेली आहे 3 कोटींची, 3 कोटी 41 लाखांची. आदिती तटकरे फक्त 3 कोटींच्या मालक असतील. तुम्हाला विश्वास बसतो? मला बसतो, माझा विश्वास आहे. मंगल प्रभात लोढा 158 कोटींची 2019ला प्रॉपर्टी आता 140 कोटींवर आली. म्हणजे मंगल प्रभात लोढांची प्रॉपर्टी कमी झालेली आहे. अख्ख्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात हा एकमेव मंत्री आहे मंगल प्रभात लोढा, गुजराती मंत्री, हा 140 कोटींवर आला, म्हणजे याची प्रॉपर्टी कमी झाली. मंगल प्रभात लोढा हा जगभरात बांधकाम व्यावसायिक आहे, जगभरात याची बांधकामं चालू आहेत. असा हा व्यावसायिक 140 कोटींचा मालक आहे. तुम्हाला याच्यावर विश्वास बसतो का? हे कोणाला उल्लू बनवायचे धंदे आहेत मला माहीत नाही. माझा बसला विश्वास याच्यावर, माझा विश्वास आहे. 140 कोटी असू शकतात. ज्या माणसाचे स्वतःचे 200 फ्लॅट असतील आणि 200 फ्लॅटची प्रत्येकी किंमत 1-1 कोटी जरी असल्या 200 कोटी जागेवर होतात. आज लाखो घरं बांधकामं यांच्याकडनं होतात आणि हे म्हणतात आमची 140 कोटींची प्रॉपर्टी असेल असेल असेल. माझा विश्वास आहे, माझा विश्वास आहे.
आता कुणाची सांगू तुम्हाला? शंभूराज देसाई 13 कोटी आणि आता 14 कोटी. 2019ला 13 आणि 14, 14 कोटी शंभूराज देसाई मालक असतील. शिक्षण मंत्री दीपक केसरकर मागच्या वेळेस 19मध्ये 59 कोटी होती, आता 98 कोटी झालेली आहे. कोटीच्या कोटी उड्डाणे. अगदी योग्य योग्य असं शीर्षक याला दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक नाव आहे सरनाईक, प्रताप सरनाईक. या नावाविषयी मी तुम्हाला थोडंसं वेगळं सांगतो शिवसैनिकांनो. खरं तर शिवसेनेमध्ये जी फूट घडली ना, ही खरं तर उपऱ्यांमुळे घडली. होय, माझा हा स्पष्ट, हे माझं ऑब्झर्वेशन आहे. उपरे, उपरे म्हणजे कळतं तुम्हाला, बाहेरचे. याच्यामध्ये अब्दुल सत्तारासारखा उपरा असेल, दीपक केसरकरासारखा उपरा असेल आणि हा प्रताप सरनाईकासारखा उपरा असेल. आम्ही आज अशा क्षेत्रामध्ये राहतो, मी स्वतः ठाण्यामध्ये असतो. ठाणे हे माझं कार्यक्षेत्र, कार्यक्षेत्र म्हणण्यापेक्षा कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र, पण ठाणे हे माझं निवासस्थानाचं क्षेत्र. मी स्वतः ठाण्यामधून अशी आवाज दिला ना, ओ दिली ना, तर यांच्या कानापर्यंत आवाज जाईल सरनाईकांच्या. इथपर्यंत आम्ही आजूबाजूला पाहतो ना, सरा सरा त्याचा पसारा पाहतो, कसे कसे स्कूल्स उभे राहतात, कशी इंटरनॅशनल स्कूल उभे राहतात, कशी हॉटेल्स उभी राहतात. असावं मराठी माणसाचं सगळं काही असावं, पण ते योग्य मार्गाने असावं. आज माझ्या खिशात जर चारणे जरी असतील ना, तर ते योग्य मार्गाचे असावेत, ते आप कमाईचे असावेत, वाम मार्गाचे नसावेत. हे माझं स्वप्न आहे. कमवायचे लाखो करोडो करोडो मराठी माणसांनी, मराठी मुलांनी, मराठी तरुणांनी करोडो करोडो कमवावेत, बिझनेसमधून कमवावेत, चांगल्या सरळ मार्गाने कमवावेत. होय, सरळ मार्गाने. आज ह्या माणसाचं मी ज्यावेळेस मी कुठल्या विषयावर होतो, तो उपऱ्यांचा विषय. या उपऱ्यांनी शिवसेना फोडलेली आहे. उपऱ्यांनी, ज्यांना शिवसेनेविषयी कधीही कळवळा नव्हता. तुम्हाला आठवायला हवं, ऑक्टोबर 2000, मला ती तारीख माहिती नाही आहे, 24 ऑक्टोबर 2020 एक लेटर उद्धव साहेबांना गेलं होतं, एक पत्र गेलं होतं. साहेब, नरेंद्र मोदींशी जुळवून घ्या, साहेब, शहा आणि मोदींशी जुळवून घ्या आणि आपला पाठिंबा यांना देऊ करा. आम्हाला रोज त्या ED CBIच्या चौकशांना सामोरं जावं लागतंय साहेब. आठवते तुम्हाला हा? आपण यांच्यासोबत सत्तेमध्ये या, यांच्यासोबत, तर हे सगळं बंद होईल. हे कोणी सांगितलं होतं? एक लेटर लिहिणारा हा प्रताप सरनाईक. खरं तर सरनाईक हे आडनाव देखील त्यांचं नाही आहे. त्यांचं काय आडनाव आहे तुम्ही लिहा कमेंटमध्ये, खरं आडनाव त्यांचं जे आहे. प्रताप सरनाईक म्हणजे ह्यांची ज्यावेळेस मी हिस्ट्री काढली, अंडा भुर्जीची गाडी चालवणारे, म्हणजे जे मंत्रालय आता मिळाले त्या मंत्रालयाच्या आवारातच, जे मंत्रिपद मिळाले त्या मंत्रिपदाच्या आवारातच त्यांच्या त्या ठाणे खोपट डेपो असेल, RTO असतील, ठाण्याचे RTO असतील, या आवारातच त्यांनी अगरबत्त्या विकल्या, रिक्षा चालवली. मला वाटतं एवढं सगळं करून अंडा भुर्जीची गाडी चालवली. बाप रे बाप रे, ह्यांचे सगळे ते सगळे मी हे लिहून आणले, सगळेच वाचत नाही काय काय उद्योग केलेले आहेत. पण अशा परिस्थितीतून म्हणजे पूर्वी मला वाटतं दादर म्हणजे कुठे कुठे राहून ते ठाण्यात स्थायिक झालेले आहेत. पण अशा परिस्थितीतून येऊन आज 3254 कोटींचे मालक आहेत. किती? 3254 कोटींचे. हा सगळा पसारा ज्यावेळेस उभा होत होता ना, हा पसारा, त्यावेळेस हा विचार व्हायला हवा होता की ईडी सीबीआयच्या धाडी आपल्याला पडतील, मग आपण याच्यावर काय उत्तरं द्यायची. आज विचार करा, आज शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वच्छ हाताचे आहेत, त्यामुळे खुल्यामध्ये आव्हान देतात, खुल्यामध्ये यांच्याशी ते द्वंद्व पुकारतात, युद्ध पुकारतात, लढतात खुल्यामध्ये. हात स्वच्छ आहेत, हात स्वच्छ आहेत. ज्यांचे ज्यांचे हात मळलेले होते ते सर्वच्या सर्व वाकले, झुकले, नमले, सामील झाले ज्यांचे ज्यांचे. आता विचार करा, ह्या प्रताप सरनाईकाच्या लेटरमध्ये 3 नावं होती. एक रवींद्र, एक वायकरांचं नाव होतं, अनिल परबांचं नाव होतं आणि यांचं स्वतःचं नाव होतं. आता परब, अनिल परब, अभिमान वाटतो ह्यांचा. लढले लढले, या सगळ्यांशी लढले ते, कोर्टात जाऊन लढले, आपली बाजू सिद्ध करून दाखवली. संजय राऊत साहेबांचं घ्या, भले एक वेळप्रसंगी जेल पत्करली, पण झुकले नाहीत ते. आणि ह्या सगळ्यांनी काय केलं, पहिल्या फ्लाईटने सुरत मार्गे गोवा, गुवाहाटी, सगळं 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 पाहून आले, झाडी डोंगर सगळी मजा घेऊन आले. 3254 कोटी आम्हालाही कमवायचे आहेत. आम्हाला देखील असा कानमंत्र द्या जरासा की कशा प्रकारे अशी 3254 कोटी कमवली जातात. आम्हाला मराठी युवकांना देखील एवढे पैसे कमवायचे आहेत. आम्हाला सुद्धा याचा कानमंत्र हवा आहे, आम्हाला सुद्धा असं यश संपादन करायचं आहे. पण एवढंच यश संपादन करायचं आहे जेवढं यश संपादन केल्यानंतर आमच्या घरी गेल्यानंतर आम्ही आईच्या, पत्नीच्या, वडिलांच्या डोळ्यात डोळे घालून बघू शकतो. असं यश आम्हाला नको ज्यानंतर आम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकणार नाही. असं ते वाम मार्गाचं यश आम्हाला नको. असं यश आम्ही कधीही स्वीकारणार नाही. वाम मार्गाचं यश नको. मोदीशी जुळवून घ्या. वर्धा जिल्ह्यातला आलेला हा एक सर्वसामान्य माणूस 3254 कोटींचा मालक बनतो. म्हणजे बघायला गेलं तर बघा ना, शिवसेनेमध्ये काही फार जुने नव्हते. शिवसेनेमध्ये आत्ता आत्ताचा प्रवेश आहे, आत्ता आत्ताचा. दुसरी आमदारकी असेल ही शिवसेनेतली, दुसरी तिसरी असेल कदाचित. 97 साली पहिल्यांदा नगरसेवक झाले. हे जितेंद्र आव्हाडांच्या जवळचे, एकदम आव्हाडांच्या एकदम खास म्हटले तरी वावगं ठरू नये, जितेंद्र आव्हाडांच्या जवळचे. नंतर राष्ट्रवादीतनं ते शिवसेनेत प्रवेश, कारण तो ओवळा माजीवाडा हा नव्याने विधानसभा झाला आणि तो विधानसभा आता शिवसेना लढवत असते आणि शिवसेनेचा जोर आहे, त्यामुळे शिवसेनेमध्ये आले. म्हणजे स्वतःचा वैयक्तिक फायदा, महत्वाकांक्षा पाहून शिवसेनेमध्ये आले होते. अशा माणसांना खरं तर तिथेच आमचे नरेश मणेराजी होते, शिवसेनेचे निष्ठावंत, आजही शिवसेनेमध्ये आहेत. आता ते लढले, विधानसभा लढले पण पडले, नाही जिंकू शकले. काय कारणं वगैरे सगळं आपण नंतर वेगळ्या वेगळ्या वेळेत बोलू. पण नरेशजी मणेरा ही अशी व्यक्तिमत्व त्यावेळेस दबली गेली, त्यावेळेस खाली दबली गेली आणि ही अशी टघेगिरीची व्यक्तिमत्व मोठी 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 होत झाली. मला खरं तर नरेशजी मणेरा साहेबांचे देखील एक मनपूर्वक आभार मानायचे. शिवसेनेच्या अशा पडत्या काळामध्ये हे शिवसेनेचे नगरसेवक आहेत. शिवसेनेच्या ठाण्यातल्या उरलेल्या फक्त 4 नगरसेवकांपैकी 67 पैकी 64 गेले, म्हणजे 3च नगरसेवक उरले. 3 नगरसेवकांपैकी नरेश मणेरा हे दिघे साहेबांचे अत्यंत विश्वासू, निष्ठावंत आणि शिवसेनेचे कडवट, बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक, उद्धव साहेबांचे कडवट शिवसैनिक, ठाण्याचे माजी उपमहापौर राहिलेले आहेत, विद्यमान नगरसेवक राहिलेले आहेत, हे अजूनही शिवसेनेमध्ये आहेत. मला ह्यांचे आभार मानायचे. उरलेल्या 3 नगरसेवकांपैकी नरेश मणेरा एक आहेत. त्यांचा पराभव जरी झाला असला तरी आमच्या नजरेत तुम्हीच आमदार आहात नरेशजी मणेरा साहेब. हे असे निष्ठावंत त्यावेळेस दबले गेले आणि ही अशी टघेगिरी व्यक्तिमत्व मोठी होत गेली. हा माणूस 3254 कोटींचा मालक बनतो. यांच्या संपत्तीशी आमचं काही घेणं देणं नाही, पण तुमची संपत्ती तुम्ही पाहून घ्यावी, तुम्ही तुमच्या संपत्तीचे हिशोब देत बसावेत ईडी सीबीआयला. आता आज पहा ना काय, आज भारतीय जनता पक्षासोबत आहे ना ईडी ना सीबीआय ना इन्कम टॅक्स, कुणाच्याही धाडी नाहीत, कुणाच्याही. म्हणजे भारतीय जनता पक्षाशी मशीन घेऊन बसले सर्टिफिकेट वाटणारी, सर्टिफिकेटवर ठप्पा मारायचा, आमच्यासोबत आहे सर्टिफिकेटवर ठप्पा. म्हणजे विचार करा, तो मुलुंडचा नागडा पोपट ज्याने एवढ्या लोकांवर आरोप केले, तो मुलुंडचा नागडा पोपट आज कुठे आहे? आज भावना गवळी असतील, यशवंत जाधव असतील, हे प्रताप सरनाईक असतील किंवा मला वाटतं गुलाबराव पाटील असतील, कित्येक नेत्यांवर आरोप केले, कित्येक नेत्यांवर अगदी बैलगाडी भरून पुरावे नेले, पण काय झालं या सगळ्याचं? शून्य. भाजपमध्ये या, त्या भाजपच्या वॉशिंग पावडरमध्ये बसा, स्वच्छ व्हा, भाजप तुम्हाला काही करणार नाही. अशी ही परिस्थिती, इतकी घाणेरडी आणि दयनीय परिस्थिती आहे सध्याची. याला राजकारण म्हणत नाहीत, याला स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी भाजपने केलेले हे सारं कटकारस्थान आहे. असो, विहंग रिअल इस्टेट असो, विहंग हॉस्पिटॅलिटी असो, विहंग फार्म क्लब असो, ह्या सगळ्यांचे हे मालक आहेत. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, आमच्या शुभेच्छा आहेत. पण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना असं लेटर लिहिण्याचं कारण काय होतं? तुमच्याकडे जर तुम्ही जर हे सगळं सरळ मार्गाचं असेल ना, तुम्ही त्याची उत्तरं द्यावीत, तुम्ही त्याची उत्तरं द्यावीत आणि तुम्ही पाहून घ्यावं मग ते काय नेमकं काय कुठे पाणी मुरतंय का वगैरे हे तुम्ही पाहून घ्यावं, जर हे सगळं सरळ मार्गाचं असेल तर. असो, हिंदुत्वाच्या नावाखाली हे कमवत गेले आणि आपण एक हे सेफ हे करत बसलो, बटेंगे कटेंगे करत बसलो. हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली हे सारं घडलं. तुम्ही आम्ही काय राहिलो? तुम्ही आम्ही जागेवर आहोत.
3254 उद्या 3255 होतील, 56 होतील, 57 होतील. तुम्ही आम्ही कटेंगे बटेंगे बटेंगे कटेंगे. ह्यांनी विधान परिषदेला MIMची मतं घ्यायची आपले आमदार निवडून आणण्यासाठी. भारतीय जनता पक्षाने मतं घेतली MIMची, अब्दुल सत्ताराचं, नवाब मलिकाचं, झिशान सिद्दीकीचं, हसन मुश्रीफाचं, सपाच्या अबू आझमीचं देखील मत घेतलं, त्या रईस शेखचं मत घेतलं, MIMची रजाकारांची मतं घेतली आणि आपण कटेंगे बटेंगे करत राहिलो. असो, जे काही असेल ते, या सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांच्या समोर आहेत. ठाण्यामध्ये मी पुन्हा सांगतो, ठाण्यामध्ये शिवसेना अतिशय मजबूत आहे. ज्याला कुणाला वाटत असेल शिवसेना संपली की काय ठाण्यातनं, आता आता नगरसेवक राहिले नाही, एकही आमदार नाही, खासदारकी होती तीही आपली पडली, ठाण्यामध्ये शिवसेना मजबूत आहे. थोडा वेळ जाईल, ह्या दैत्यांशी लढण्यामध्ये थोडा वेळ जाईल. या कोटीची कोटी उड्डाणं यांच्याकडे असतील, ते डबुले म्हणतात ना, डबुले, हे डबुले त्यांच्याकडे. या डबुल्यांच्या जीवावर ती भूतं ते घेऊन फिरतील. जोपर्यंत शीता आहेत तोपर्यंत भूतं राहतील. पण ज्या वेळेस बघा, प्रत्येक वेळी या शीतांचं आणि भूतांचं राज्य नसतं, परिस्थिती बदलत असते, अशी होत असते ना अशी होत असते. ज्यावेळेस या शीतांचं आणि भूतांचं राज्य संपेल त्यावेळेस निष्ठेचं राज्य येईल, त्यावेळेस तुम्हा सर्वांचा हिशोब आम्ही घेणार, इतकं मात्र नक्की. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.